नमस्कार, आज 30 मार्च आणि दुपारची महत्त्वाची अपडेट आहे. विजांसहित गडगडाटी पाऊस आणि गारपीट होण्याचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. या संदर्भाची माहिती बघूया. त्यासोबतच शेतकरी बांधवांनी लवकरच आपला शेतमाल झाकण्याची तयारी देखील करणं गरजेचं आहे. जे महत्त्वाचे अलर्ट आहेत ते आपण बघूया. तर अमरावती जिल्ह्याला देखील महत्त्वाचा अलर्ट आहे. विजांसहित मेघगर्जना होण्याचा आणि 40 ते 50 किलोमीटर प्रति तास जोरदार वादळी वारे वाहण्याचा आणि गारपीट होण्याचा, त्यासोबत उष्णतेची लाट राहण्याचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. त्यानंतर वर्धा आणि नागपूर जिल्ह्याला देखील विजांसहित मेघगर्जना आणि 40 ते 50 किलोमीटर जोरदार वारे वाहण्याचा येलो अलर्ट आणि गारपीट होण्याचा देखील आणि रात्र गरम राहण्याचा वर्धा आणि नागपूर जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. त्यानंतर भंडारा जिल्ह्याला देखील विजांसहित मेघगर्जना आणि 40 ते 50 किलोमीटर प्रति तास जोरदार वादळी वारे वाहण्याचा आणि गारपीट होण्याचा येलो अलर्ट आहे. त्यानंतर गोंदिया जिल्ह्याला देखील 40 ते 50 किलोमीटर प्रति तास असे जोरदार वादळी वारे, विजा, मेघगर्जना होण्याचा आणि गारपीट होण्याचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे गोंदिया जिल्ह्याला महत्त्वाचं हवामान विभागाने माहिती दिलेली आहे की या ठिकाणी जास्तीत जास्त अशी शक्यता आहे की गारपीट होऊ शकते. त्यामुळे शेतकरी बांधवांनी गडचिरोलीचा उत्तरेकडील विभाग किंवा गोंदिया, त्यासोबत भंडारा आणि चंद्रपूर या ठिकाणी, नागपूर या ठिकाणी सतर्क राहणे गरजेचं आहे. कारण की जरी गोंदियामध्ये अलर्ट असला पण आसपासच्या जिल्ह्यामध्ये देखील वातावरण या ठिकाणी तीव्र होऊ शकतं. त्यानंतरचे काही अलर्ट जर आपण बघितले तर चंद्रपूरला देखील विजांसहित मेघगर्जना आणि 40 ते 50 किलोमीटर प्रति तास वाहण्याचा जोरदार वादळी वारे वाहण्याचा येलो अलर्ट आहे. त्यानंतर अकोला आणि यवतमाळला देखील 30 ते 40 किलोमीटर प्रति तास या ठिकाणी जोरदार वादळी वारे वाहण्याचा आणि रात्र गरम राहण्याचा या ठिकाणी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. त्यानंतर जर बघितलं आपण सातारा, कोल्हापूर, धाराशिव, लातूर, जळगाव, बुलढाणा आणि वाशिम या ठिकाणी, गडचिरोली या जिल्ह्यांना देखील विजांसहित मेघगर्जना होण्याचा आणि 30 ते 40 किलोमीटर प्रति तास वादळी वारे वाहण्याचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. त्यानंतर हिंगोली, बीड, अहमदनगर, पुणे आणि सांगली या जिल्ह्यांना देखील हलका गडगडाट होण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. त्यासोबत जर आपण बघितलं तर सोलापूर आणि नांदेड या जिल्ह्यांना देखील रात्र गरम राहण्याचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. म्हणजे सरासरीपेक्षा जास्त तापमान नांदेड आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये राहण्याचा अंदाज आहे. सध्याची परिस्थिती जर आपण बघितली तर सांगलीचा उत्तरेकडील विभाग या ठिकाणी गडगडाट चालू आहे. साताऱ्यामध्ये देखील पश्चिमेकडील विभागामध्ये गडगडाट चालू आहे. पुण्यामध्ये देखील गडगडाट चालू आहे अशी स्थिती आहे. त्यानंतर यवतमाळमध्ये देखील गडगडाट चालू आहे अशा प्रकारची स्थिती आहे. आणि बाकी बहुतेक ठिकाणी आज ढगाळलेलं वातावरण आपल्याला दिसत आहे. आणि महत्त्वाची जर आजचं इथून पुढचा पाऊस जर आपण बघितला कुठे कसा राहू शकतो तर कोल्हापूरच्या उत्तरेकडील विभागामध्ये पावसाची शक्यता आहे. त्यानंतर सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, बीड, परभणी, अहमदनगर, पुणे या संपूर्ण ठिकाणी सोलापूर या संपूर्ण ठिकाणी जे असेल तर आज चांगल्यापैकी वातावरण तीव्र राहण्याची शक्यता आहे. तुफान मेघगर्जना होऊन साताऱ्यामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची या ठिकाणी शक्यता आहे. बीडमध्ये देखील मध्यम पावसाचा या ठिकाणी अंदाज आहे. धाराशिव आणि बीडमध्ये शक्यता आहे की चांगल्यापैकी पाऊस होईल. त्यामुळे आपलं कांद्यासारखं पीक असेल, हरभरा असेल, इतर पिकं पाऊस झाल्यानंतर आपण झाकून जर ठेवलं तर त्याखाली पाणी जात असतं. तर या ठिकाणी थोडीशी काळजी घेणं गरजेचं आहे. पाण्याचे आउटफ्लो काढून ठेवा. त्यानंतर महत्त्वाचे जर बघितलं आपण तर अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे आणि नाशिक या ठिकाणी देखील चांगल्यापैकी पावसाची शक्यता आहे. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. आणि आता जर या ठिकाणी जळगावमध्ये ढग नसले, परंतु जसं जसं उशीर होईल तसे तसे हे ढग जे असेल तर जळगावकडे सरकतील आणि जळगावमध्ये देखील पाऊस देण्याची शक्यता आहे. काहीसा मध्यम पाऊस या ठिकाणी देखील होऊ शकतो. नाशिकमध्ये देखील काहीसा मध्यम पावसाचा अंदाज आहे. या कालखंडात जर वातावरण जे तीव्र असेल ते जर आपण जर बघितलं तर जालना, बुलढाणा, त्यानंतर परभणी, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, वाशिम, अकोला या ठिकाणी देखील वातावरण अतिशय तीव्र राहणार आहे. तुफान मेघगर्जना आणि विजांसहित गडगडाटी पावसाचा अंदाज आहे. या संपूर्ण ठिकाणी काळजी घेणं गरजेचं आहे. म्हणजे मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा या संपूर्ण ठिकाणी शेतकरी बांधवांनी काळजी घ्यावी, कारण की या ठिकाणी देखील तुफान विजा राहतील आणि स्ट्रेट विजा चमकतात आणि ह्याच विजा मुख्य प्राणी किंवा आपल्या मनुष्यहानी या ठिकाणी होत असते, डायरेक्ट अंगावर पडतात. त्यामुळे वारंवार मी तुम्हाला विनंती करतो, आजही हात जोडून विनंती करतो की आपण विजा चमकत असताना किंवा थोडंफार वातावरण चालू झालं, हलका गडगडाट चालू झाला की त्याच्या अगोदरच आपण सुरक्षित ठिकाणी जाऊन थांबायचं आहे. आणि आपले पशुधन जे आहे की ज्याच्या जीवावर आपण सर्व शेती करतो यांना देखील आपण सुरक्षित ठिकाणी बांधायचं आहे. आपल्याला कोणीही भरपाई देणार नाही, सरकारची देखील आपण वाट बघू नका, आपलं चालू काम बंद पडतं या ठिकाणी. तर अशा प्रकारची माहिती आहे आणि इथून पुढे देखील अशाच प्रकारची माहिती बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.